ये देवा, इतकं का रडवलंस आम्हाला, का दूर केलंस आमच्या आयुष्यातील त्या महत्वाच्या व्यक्तीला? लाडका होता सगळ्यांचा तो हसरा चेहरा, नाही होणार परत कोणी तुमच्यासारखा. माघारी परतून ये रे आमच्या पाखरा, एक तूच तर होतास या निंबाळकर कुटुंबाचा आसरा. आज आमचं आबाळ फाटलं गड्या. आज या क्षेत्राचाच नाही तर आमच्या आयुष्यातील सुद्धा काळा दिवस आहे. वाघासारखा वाघ आम्हाला सोडून कायमचा निघून गेला अशा ठिकाणी की जिथून परत कधीच माझा वाघ मला लाईव्ह बघता येणार नाही. कमी वेळेत जास्त नाव केलं होतं सर तुम्ही. तुमच्याविषयी लिहिताना डोळ्यातलं पाणीच थांबत नाही. तुमचा तो हसरा चेहरा आता फक्त हृदयरूपी आठवण बनून राहिला हो. सगळं काही संपलं सर. एक खूप सुंदर घरटं होतं राघू आणि महिन्याचं, पण अचानक ते घरटं सोडून राघू खूप दूर उडून गेला. आमचा करता गेला. लाडक्या अंकुरणला, अंकिता वहिनींना, लाडक्या सर्जाला, आपल्या लाडक्या विठ्ठल नानाला, सर्व बैलगाडी क्षेत्राला कायमचं सोडून दूरदेशी निघून गेला. सर तुमची लाडकी लेक अंकुरण, त्या इवलुशा जीवाला काय माहित की आपल्या डोक्यावरचं पिताछत्र कायमचं हरपलंय. तिला कोण आणि कसं सांगणार की तिचा बाबा तिला परत कधीच मिळणार नाही. तिचा बाबा तिच्यासोबत कधीच खेळायला नसणार. सर अहो तुमचा सर्जा तुम्हाला दाही दिशा शोधतोय. त्याला आता काय सांगू की ज्यांच्या स्वप्नासाठी तो जीव तोडून पळाला त्या व्यक्तीचा पाठीवर फिरणारा हळूवार हात आता कायमचा लुप्त झाला. अहो त्यानं तुमच्या अस्थिंना जेव्हा स्पर्श केला त्या जीवाला काय वाटलं असेल हो? विठ्ठल नाना या धक्क्यात अजून सावरलंच नाही तो माणूस, कारण नानांच्या डोक्यावर डोंगरासारखी उभी असणारी रणजित नावाची सावली कायमची सोडून गेली. नाना उन्हात पडला हो सर. राहुल भाईंना त्यांचा जीवलग परत कधीच भेटणार नाही, त्यांना कधी कॉल करणार नाही या विचारानं तो माणूस पूर्ण तुटून गेलाय. सर खूप आठवणी आहेत सोबतच्या, सांगता सांगता कलम संपल पण आठवणी कधीच नाही. आपली पहिली भेट झाली होती कोरेगाव हिंद केसरी मैदानात, तेव्हा तुम्ही मला सांगितलं होतं सर, आद्या एवढा शिकलायस गड्या, काहीतरी चांगलं काम कर, हुशार पण आहेस, आवड आवड राहू दे, पण तू खूप मोठा माणूस होशील असं वाटतंय मला. त्यावेळी माझा नंबर घे, काय वाटलं तर मला बिंदास कॉल कर, मी तुझ्यासाठी कधी पण उभा आहे असं बोलला होता तुम्ही मला. तुझ्या आवाजात जादू आहे बघ, मस्त लिहितोयस तू. माझ्या सर्जासाठी एक पत्र मला लिहून दे, ते मला स्वतःच्या आवाजात करायचं आहे असं बोलला होता. पण तुमच्यासाठी पत्र लिहावं लागेल असा कधी विचार पण केला नाही हो सर. तुमच्या सोबतच्या बऱ्याच आठवणी आहेत सर, त्यातली एक सांगावीशी वाटते, ती म्हणजे बोनिवलीच्या अड्ड्याची आठवण. सकाळी भेट झाली होती आपली, माझ्या खांद्यावर तुम्ही हात ठेवला आणि मला सुट्टीकडे घेऊन गेला होता आणि तुम्ही बोलला होता, आद्या सगळं बैलगाडी क्षेत्र म्हणतंय की सातारवाला आद्या बैलांसाठी लय लकी आहे. आज बघूया तू माझ्यासाठी किती लकी आहेस. आज आपल्या दोन गाड्या पळणार आहेत आणि दोन्ही गाड्या त्या दिवशी गुलालात पण राहिल्या. तो गुलाल, त्या आठवणी, ती भेट आपली शेवटची भेट होईल असं कधी विचार पण केला नव्हता सर. सर तुम्ही मला शब्द दिला होता, आधी आपण फलटण मैदानात भेटूया, माझ्या सर्जाचा एक व्हिडिओ कर तुझ्या आवाजात. सर तुम्ही या छोट्याशा मित्राचा शब्द मोडला, आमच्या सगळ्यांना सोडून गेलात सर तुम्ही. शेवटचं एक बोलू का सर? लाखो येतील लाखो जातील, पण सत्य बोलणारा, आपली बाजू परखडपणे मांडणारा, सगळ्यांना सोबत घेऊन चालणारा रणजित सर परत कधीच होऊ शकत नाही. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आजवर होतो तुमच्या गावी, आता मात्र कृपा असू द्यावी. आता कसले येणे जाणे, सहज कुंटले बोलणे, रामकृष्ण विठ्ठल बोला, तुका चालला वैकुंठाला. आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी, सकळा सांगावी विनंती माझी. वाढ वेळ झाली उभा पांडुरंग, वैकुंठी श्रीरंग बोलवितो. अंतकाळी विठ्ठू आम्हासी पावला, कुडीसहित गुप्त झाला तुका. भावपूर्ण श्रद्धांजली सर, भावपूर्ण श्रद्धांजली.